कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्या वतीनं JEE, नीट, CET आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी निशुल्क मार्गदर्शन शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव आणि ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल मोरवंडे बोरज यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आगामी 16 नोव्हेंबर रोजी होणार आहे. या मार्गदर्शन शिबिराचे आयोजन दोन सत्रांमध्ये करण्यात आले आहे. पहिले सत्र सकाळी 11 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल मोरवंडे बोरज येथे सुरू होईल, तर दुसरे सत्र त्याच दिवशी सायंकाळी 4 वाजता ज्ञानदीप विद्यासंकुल भडगाव खोंडे येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरासाठी प्रख्यात वैद्यकीय सल्लागार, औषध रणनीती तज्ज्ञ तसेच नीट JEE समुपदेशक डॉक्टर महेश अभ्यंकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांचे अनुभवी मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी निश्चितच मोलाचे ठरेल. 10वी, 11वी आणि 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थी, त्यांचे पालक तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संबंधितांनी या निशुल्क संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकर यांनी केले आहे. विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी हे शिबिर अत्यंत महत्त्वाचे ठरेल.
नमस्कार. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड यांच्यातर्फे आवाहन करीत आहे. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता डॉक्टर महेश अभ्यंकर यांचं JEE, नीट आणि CET या वर्गांमध्ये ज्या परीक्षा होतात त्या परीक्षांसाठी तयारी कशी करावी आणि त्याचं नियोजन कसं करावं याचं उत्कृष्ट मार्गदर्शन होणार आहे. तरी सर्व खेडवासीय व जिल्हावासीय यांनी त्याचा लाभ घ्यावा. सदरचे मार्गदर्शन हे विनामूल्य आहे. सर्वांनी याचा निश्चित लाभ घ्यावा असे आवाहन करीत आहे.